भावा बहिणींच्या पवित्र नात्याचा हा सण आहे. आता आम्ही तर आमच्या बहिणीपर्यंत जाऊ शकत नाही, कर्तव्यावर असताना देखील आम्ही आमचा सण साजरा करू शकलो.
मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, नागरिक सुरक्षित राहावेत म्हणून मुंबई पोलीस अविरत कर्तव्यावर असतात. त्यांना सण उत्सवही कुटुंबाबरोबर साजरा करता येत नाही. रक्षाबंधन निमित्त या पोलिसांना राखी बांधून त्यांना सण उत्सव पोलीस ठाण्यातच साजरा करता यावा आणि त्यांनी नेहमी आपले रक्षण करावे या उद्देशाने आज पार्कसाईट पोलीस ठाण्यात अनोखे रक्षाबंधन साजरे झाले. विक्रोळीमधील विद्यादीप विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज आणि रोटरी क्लब मुलुंड पूर्वच्या वतीने या रक्षाबंधन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थिनींनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ते शिपाई पर्यंत सर्व पोलिसांना राखी बांधून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी या विद्यार्थिनींनी पोलिसांसाठी विशेष ग्रीटिंग कार्डही बनवले होते, जे पोलिसांना देण्यात आले. यावेळी पोलिसांनी या उपक्रमाचे कौतुक केले, तर विद्यार्थी आणि शिक्षकांनी पोलिसांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
आता तर रक्षाबंधनाचा सण 9 तारखेला आपण म्हणतो भावा बहिणींच्या पवित्र नात्याचा हा सण आहे. आता आम्ही तर आमच्या बहिणीपर्यंत जाऊ शकत नाही, पण कर्तव्यावर असताना देखील आम्हाला आता शाळेतल्या मुली आल्या, त्यांनी सर्वांनी आमच्या सर्व माझ्यासह सर्व पोलीस बांधवांना राखी बांधली. तर तो एक आम्हाला एक मनात आनंदही झाला की आपण कर्तव्यावर असताना देखील आम्ही आमचा सण साजरा करू शकलो. त्यानिमित्तानं त्या शाळेच्या मुली पण आमच्यापर्यंत पोहोचू शकल्या, त्यांना पण डायरेक्ट आमच्याशी संवाद साधता आला. तर आमचा ती कम्युनिटी पोलिसिंगचा पण हा एक भाग आहे की आम्ही लोकांपर्यंत जाऊन त्यांच्यापर्यंत काम करता येईल. आज रक्षाबंधनाच्या नात्याने त्यांचं एक सरळ सरळ आमच्याशी भाऊ म्हणून एक सरळ नातं प्रस्थापित झालेले आणि ते आमच्याशी कधी पण येऊन त्यांच्या बाबतीत ते काही असलं तर आम्हाला सरळ सरळ संपर्क साधू शकतील. तर सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, शाळेची भावना विद्यादीप विद्यालय आणि junior college Vikhroli park site या विभागात वसणारी ही स्लम विभागातली शाळा. सर, गेल्या वर्षी आम्ही महाराष्ट्र आपल्या देशाचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांना राख्या बांधवल्या होत्या. विद्यार्थ्यांमध्ये समाजाची बांधिलकी निर्माण व्हावी, आपले भाऊ आपली कशी रक्षा करतात, रक्षाबंधनाचा सण साजरा करताना या पोलीस बांधवांना सुट्टी नसते आणि म्हणून आपण विद्यार्थिनींना घेऊन जाऊन त्या ठिकाणी रक्षाबंधन करावं असं वाटलं सर.
माझं मुख्य कारण मुलींना घेऊन येण्याचं हेच होतं की आपल्या या मुलींनासुद्धा कळावं की पोलीस आपलं कशा तऱ्हेने रक्षा करतं आहे आणि त्यांचा त्यांनी मान द्यावा त्या गोष्टीचा, म्हणून आम्ही हा उपक्रम आज म्हणजे आयोजित करून आणला.
नमस्कार, माझं नाव सिद्धी रवींद्र शेलार. मी विद्यादीप विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी आहे. तर म्हणजे मला स्वमत असं वाटतं की आपण भारतातलं म्हणजे महाराष्ट्राच्याच सर्व मुलींनी दरवर्षी दरवर्षी 2 वर्षांनी तरी पोलिसांना म्हणजे ते आपली सुरक्षा करतात, त्यांना राखी बांधलीच पाहिजे. ते सणासुदीलाही काम करतात, ते त्यांच्या ड्युटीवर असतात, म्हणून आपण ते कृतज्ञता पाळली पाहिजे.
माझे नाव पूर्वी विठ्ठल वाडकर आहे आणि मी विद्यादीप विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी आहे. आज आम्ही इथे पोलिसांना राखी बांधण्यासाठी आलो आहोत. जिथे इमर्जन्सी असते ते तिथे धावत पळत इतरांची मदत करण्यासाठी जातात आणि यामुळे आम्ही इथे यांना राखी बांधण्यासाठी आलो आहोत. आणि आपण सर्वांनी त्यांच्यासोबत रक्षाबंधन साजरे केले पाहिजे व वेगळे वेगळे सणसुदही साजरे केले पाहिजे.
आज आम्ही हे आमची सुरक्षा ठेवतात, दिवस रात्र आमच्यासाठी रक्षण करत असतात, म्हणून आज एवढ्या आम्ही मुली स्वतंत्रपणे जगतो आहे, म्हणून आम्ही त्यांना आज राखी बांधायला आलो आहे. माझं नाव अस्मी संदीप परब आहे.